नमस्कार, पूजास किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे एक कप भर दुधापासून दोन अशा 30-30 वाल्या कुल्फी. तर ही दुधाची कुल्फी खूप छान होते आणि तुम्ही शेवटपर्यंत ही रेसिपी पूर्णपणे बघा, तुम्हालाही खूप आवडेल. पटकन आणि एकदम चविष्ट अशी आपण कुल्फी तयार करत आहोत. चला मग सुरुवात करूया. इथे मी कढाईमध्ये एक कप भर दूध टाकून घेतलं आहे. त्यात पाव वाटी इतकी साखर टाकणार आहे, कारण हे दूध आपलं घट्ट होणार आहे. तर त्यासाठी मी चवीप्रमाणे पाव वाटी इतकी साखर घेतलेली आहे. तुम्हाला जर जास्तच गोड आवडत असेल तर तुम्ही अजून साखरेचं प्रमाण वाढवू शकता, पण इझिली एवढी साखर पुरेशी होणार आहे. त्यात आपल्याला टाकायचे आहे मिल्क पावडर. मिल्क पावडर टाकून आपल्याला मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. गोठोळ्या अजिबात होऊन द्यायच्या नाही. मिल्क पावडरने आपल्या कुल्फीला एकदम छान चव येणार आहे. तुम्हाला जर यात अजून मिल्क पावडर टाकायची असेल तर तुम्ही अजून टाकू शकता, पण मी एक चमचा इतकीच टाकून घेतली आहे, कारण आपण दुधात म्हणजे घरचं दूध आहे, दुधात पाणी वगैरे कुठलंही ॲड केलेलं नाही आहे. आणि इथे जायफळ, वेलायची, सुंठ याची पावडर टाकून घेतली आहे. मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला सारखं ढवळत राहायचं आहे आणि हे दूध पूर्णपणे आटून द्यायचं आहे. आणि यातच आपल्याला आता ड्रायफ्रूट पण घालून घ्यायचे आहे. तर इथे मी ड्रायफ्रूटमध्ये काजू आणि बदाम त्यांचे असे छोटे छोटे तुकडे केलेले आहे आणि आता ते छोटे तुकडे यात टाकून देणार आहे आणि मस्तपैकी आता मिक्स करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने. तर आता आपण घट्ट होऊन दिली की आपल्याला थंड होऊन द्यायचे आहे आणि मगच सेट व्हायला ठेवायचे आहे. तर तुम्ही बघू शकता आता आपलं दूध पिवळसर दिसत आहे आणि घट्ट व्हायला पण मदत होत आहे. तर आता तुम्ही बघू शकता आपण जे अर्धा ग्लास दूध घेतलेलं होतं म्हणजे एक कप मोठा कप, तर ते हाफ कप इतकं तयार झालेलं आहे. आता थंड व्हायला ठेवून देऊया. तर तुम्ही बघू शकता आता थंड झालं की मी एका डिशमध्ये असं काढून घेतलेलं आहे आणि लाईटच्या उजेडमुळं तुम्हाला दिसत नसेल एखाद्या वेळेस, मी आता छोट्या दुसऱ्या बॉटलमध्ये भरून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता आपलं जे मिश्रण आहे ते एकदम असं घट्ट झालेलं आहे आणि आता फ्रीजमध्ये आपल्याला सेट व्हायला ठेवून द्यायचं आहे. तुम्हाला जर यात आईस काड्या जर टाकायच्या असेल ना तर तुम्हाला हे दूध अजिबात आटवायची गरज पडणार नाही, कारण की तुम्हाला जर कुल्फी डायरेक्ट आईस काडी टाकून करायची असेल तर ते दूध अजिबात आटवायचं नाही. डायरेक्टली दूध घ्यायचं आणि ते साखरेची पावडर आणि आपण ह्या ज्या काही वस्तू टाकलेल्या आहेत त्या ॲड करून फ्रीजरमध्ये आईस काडी टाकून त्याला वरती कागद लावून असं ठेवून द्यायचं आहे. तर ती पण आपण रेसिपी लवकरच आपल्या चॅनलवर आणू. तर ही कुल्फी तुम्ही बघू शकता असं आता मिश्रण थंड झालं की मी त्या छोट्या छोट्या बरण्या घेतलेल्या आहे, एकदम छोट्या.
तर ते अशा फ्रीजरमध्ये ठेवून देणार आहे सेट होण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता अशा दोन्ही पण बरण्या आपल्या भरून झालेल्या आहे. आता रात्रभरसाठी किंवा 2 तासासाठी आपण फ्रीजमध्ये झाकण लावून ठेवून देऊया. तर यात आपली आईस काडी बसणार म्हणजे बसेल, पण मग कसं आपली इथे कुल्फी पूर्णपणे अशी कडक होणार नाही, कारण की आपण हे दूध अळवलं आहे, याची कुल्फी म्हणजे पूर्ण अशी कडक होणार नाही. तर तुम्ही बघू शकता आता 3 तासानंतर आपली कुल्फी कशी झालेली आहे, एकदम चिल्ड आणि इतकी चविष्ट झालेली होती ना, बापरे. तुम्ही पण ही कुल्फी अशी नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. आणि पूजास किचनवर जर तुम्ही अजून नवीन असाल ना तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारीच घंटी आहे त्यावरही क्लिक करा, कारण अशाच नवनवीन रेसिपी आपण आपल्या चॅनलवर रोज घेऊन येत असतो. चला मग पटकन लाईक कमेंट शेअर नक्की करा आणि सबस्क्राईब करून नक्की ठेवा. आणि पूर्ण हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप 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 धन्यवाद आणि मनापासून thank you.